हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे PWDच्या कॉन्ट्रॅक्टरचं लायसन्स काढल्यानंतर किंवा PWDचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही Civil Contractor होतात. Civil Contractor झाल्यानंतर तुम्ही कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करू शकतात. As a contractor, employ engineer म्हणून रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा एक प्रॉपर कॉन्ट्रॅक्टर म्हणून रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या डिपार्टमेंटचा वेंडर कोड किंवा तिथलं रजिस्ट्रेशन करू शकतात. मोस्टली 70 ते 80% हे PWDच्या रजिस्ट्रेशनवरच त्या डिपार्टमेंटला काम मिळते आणि काही स्पेसिफिक डिपार्टमेंट आहे ज्यांना तिथला वेंडर कोड रजिस्ट्रेशन करावं लागतं किंवा त्यांच्या वेबसाईटला रजिस्ट्रेशन करावं लागतं. आपण आज या व्हिडिओमध्ये अशा डिपार्टमेंटची माहिती घेणार आहे जिथं तुम्ही ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करू शकतात आणि तिथं कोणते काम त्या डिपार्टमेंटमध्ये असतात मोस्टली, त्याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सगळ्यात पहिले घेऊयात PWD. आपण PWD या डिपार्टमेंटमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आपल्याला सर्टिफिकेट मिळालं आहे. नंतर PWDचे रजिस्ट्रेशन केल्यानंतर PWDमध्ये पुन्हा 4 डिव्हिजन पडतात, म्हणजे 4 वेगवेगळे भाग आहेत. PWD हा ऑल महाराष्ट्र चालतो, ज्याच्यात सरकारी कामं जी असतात, रोड, हॉस्पिटल, ब्रिज वगैरे ते. त्याच्यानंतर PWD मंत्रालय हा वेगळा डिपार्टमेंट झाला. PWD मंत्रालय तो मंत्रालयाच्या अंडर असतो. नंतर PWD region Pune, जिथं फक्त पुणे जिल्ह्यातल्याच Tender निघतात. आणि पुन्हा त्याच्यात एक आहे PWD special project Mumbai, जे मुंबई डेव्हलपमेंटच्या याच्यात फक्त मुंबई रिलेटेड किंवा मुंबईच्या एरियामधले तेवढे Tender निघतात. या ठिकाणी तुम्ही हे काम करू शकतात एक PWDचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर. त्याच्यानंतर तुम्ही ZPचं रजिस्ट्रेशन करू शकतात. आपला PWDचा सर्टिफिकेट तिथं त्या ठिकाणी त्यांची प्रोसिजर पूर्ण करून आपण ZPचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण ZPमध्ये काम करू शकतो ॲज अ Civil Contractor. ZPमध्ये हे रोडचे, डेव्हलपमेंटचे किंवा सर्व्हिसिंगचे कामं असतात. त्याच्यानंतर तुम्ही MIDCचे रजिस्ट्रेशन करून MIDCमध्ये काम करू शकतात. MIDCमध्ये पाईपलाईन, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, नंतर त्याच्यात ESR, WTP आणि मेंटेनन्सचे कामं असतात. ॲज अ Civil Contractor तिथंसुद्धा वर्क करू शकतो. त्याच्यानंतर सिडकोमध्ये आपण काम करू शकतो Civil Contractor म्हणून. बिल्डिंगचे, हाऊसिंगचे तिथं काम असतात. सिडकोनंतर म्हाडामध्ये तिथंसुद्धा Civil Contractor म्हणून काम करू शकतात. म्हाडामध्ये तिथं बिल्डिंगचे वगैरे कामं असतात. म्हाडानंतर WRD किंवा WCD department आहे. त्या WRD WCD डिपार्टमेंटमध्ये related to soil, related to irrigation, बंधारा केटीवेअरचे कामं असतात, बंधारा रेम्पवेअर, बंधारा मेंटेनन्स वगैरे आणि तिथले पंप हाऊस वगैरे ते काम आपण तिथं करू शकतो, कॅनल नदी वर्कचे. त्याच्यानंतर MGPचे आपण काम करू शकतो. MGPमध्ये पाईपलाईन, तिथं पंप हाऊसचे, वॉटर ट्रीटमेंट प्लांटचे जॅकवेलचे किंवा वेलचे कामं असतात. त्याच्यानंतर आपण रेल्वेमध्ये काम करू शकतो. रेल्वेमध्ये ट्रॅक मेंटेनन्स किंवा ट्रॅकिंगचे किंवा प्लॅटफॉर्म वगैरे आणि त्यांचे जे सोसायटी असतात त्या सोसायटीचे रोड वगैरे किंवा बिल्डिंग त्यांचे मेंटेनन्सचे काम आपण तिथं करू शकतो. ऑल महाराष्ट्र म्युन्सिपल कॉर्पोरेशन, ज्या सगळ्या ज्या नगर परिषद आहे महाराष्ट्रामध्ये, तिथं सुद्धा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करू शकता. नंतर आपण ऑल महाराष्ट्राचे ज्या युनिव्हर्सिटी आहेत त्या युनिव्हर्सिटीचे कामसुद्धा कॉन्ट्रॅक्टर म्हणून करू शकतो. तिथं रोडचे मेंटेनन्सचे, लॅब डेव्हलपमेंट वगैरे किंवा बिल्डिंगचे जे शेड असतात, असे वेगवेगळे आपण तिथं काम करू शकतो ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून. University, all Maharashtra university, example Mumbai university, Pune university, Sant Gadge Baba university, Bamboo university, अशा वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी आहेत महाराष्ट्रात. त्याच्यानंतर कलेक्टर ऑफिस, ऑल महाराष्ट्रातले जे कलेक्टर ऑफिस आहे तिथंसुद्धा आपण काम करू शकतो PWDचं रजिस्ट्रेशन केल्यानंतर ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून. त्याच्यानंतर MMGSY, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, त्याचे काम करू शकतो. तिथं रोडचे कामं वगैरे असतात. त्यानंतर PMGSYचे काम करू शकतो, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. त्याच्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये आपण काम करू शकतो. फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये कंपाऊंड वॉल वगैरे, टुरिस्ट प्लेस डेव्हलपमेंट, स्टोन वगैरे, बाउंड्री स्टोन, साईन बोर्ड marking वगैरे जे इन्स्ट्रक्शन असतात तिथले, त्या प्रकारचे तिथं काम आपण करू शकतो. किंवा त्यांचे क्वार्टर वगैरे असतील, हाऊस वगैरे असतील, ते काम आपण तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये करू शकतो. त्याच्यानंतर MSRDC जो डिपार्टमेंट आहे, Maharashtra State Road Development Corporation, तिथं तुम्ही रोडचे कामं करू शकतात, ब्रिजचे, रोडचे, कलोडचे ॲज अ कॉन्ट्रॅक्ट. त्याच्यानंतर small scale irrigation related to soil department, जिथं कॅनल, केटीवेअर, नाला वर्क वगैरे जे असतात त्याचे काम आपण तिथं करू शकतो ॲज. त्याच्यानंतर tourist and affair cultural development, तिथं तुम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करू शकता तिथं रजिस्ट्रेशन केल्यानंतर. MSIDC या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा तुम्ही काम करू शकता, जिथं आपले जे बसस्टँड वगैरे आहेत त्यांचे शेड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, तिथले रोड, तिथले मेंटेनन्स वगैरेचे कामं जे आहेत तिथं तुम्ही वर्क करू शकतात. हे मी तुम्हाला 19 ते 20 जे मेन मेन डिपार्टमेंट आहेत ते सांगितलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा बारीक सारीक असे डिपार्टमेंट आहेत. या 20 डिपार्टमेंटमध्ये तुम्ही कंटिन्युअसली कोणत्या न कोणत्या डिपार्टमेंटमध्ये काम करू शकतात ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून. हे 20 डिपार्टमेंट झाले. त्यानंतर जे बारीक बारीक डिपार्टमेंट आहे ते वेगळेच आहे, ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे तिथंसुद्धा तुम्ही काम करायचा तुम्हाला चान्सेस आहे. प्लॅनिंग डिपार्टमेंट आहे, प्लॅनिंग डिपार्टमेंट मंत्रालयाचा स्पेशल डेव्हलपमेंट हा एक डिपार्टमेंट आहे. सेल्स टॅक्स महाराष्ट्रात या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा तुम्ही काम करू शकता. तिथंसुद्धा कॉन्ट्रॅक्टर रजिस्ट्रेशन करून तिथंसुद्धा Tender निघतात. हाऊसिंग डिपार्टमेंट आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे नाशिकची, तिथंसुद्धा तिथले डेव्हलपमेंटचे कामं आपण करू शकतो ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून. आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरसाठी तुम्हाला सिव्हिलमध्ये भरपूर स्कोप आहे. 20 ते 25 जे डिपार्टमेंट आहे मेनली तिथं तुम्ही ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करू शकतात.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट असतील काही तर तुम्ही कमेंट करू शकतात. मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असतो. आणि तुमचा काही पॉईंट असेल की याच्यावरती व्हिडिओ बनवा, आपण त्या याच्यावरती व्हिडिओ बनवतो आणि तो टॉपिक पूर्ण एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.